तर मीरा रोडमध्ये सकाळी morcha काढण्यावरून जोरदार राडा झाला. त्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे पोलिसांनी जो मार्ग सुचवला होता तो आयोजकांना मान्य नव्हता. कारण ज्या jodhpur sweets दुकानातनं हे सगळं प्रकरण सुरू झालं त्या भागातून morcha काढू नका अशी पोलिसांची भूमिका होती. मात्र ते आयोजकांना कदापि मान्य नव्हतं. त्यामुळे अखेर mira road स्थानक ते ओम शांती चौकापर्यंत morcha काढण्यात आला. यावर बोलण्यासाठी आमचे दोन प्रतिनिधी थेट जोडले गेलेले आहेत. जो मार्ग पोलिसांनी सुचवला होता त्या मार्गावर आपले प्रतिनिधी सूरज सावंत आहेत, तर ज्या मार्गावर प्रत्यक्ष morcha निघाला तिथे अक्षय भाटकर आहेत. सूरज, ज्या प्रकारे हा morcha निघालेला होता, दिवसभरात नेमकं काय काय घडलं आणि आजच्या पूर्ण घटनाक्रमावर जर नजर टाकली तर कशा प्रकारे हा morcha अखेर पार पडलाय?
खरं तर ओम शांती चौक ते सेव्हन इलेव्हन स्कूल इथपर्यंतचा एक मार्ग होता, तर दुसरा ओम शांती चौक ते mira road स्टेशन असे दोन मार्गांच्या मोर्चासाठीच्या परमिशन्स पोलिसांकडे आलेल्या होत्या.
हो
मात्र या दोन्ही मार्ग हे jodhpur sweets याच ठिकाणी येत होते, त्यामुळे कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी उद्भवू शकतो, म्हणूनच पोलिसांनी या परमिशन्स देण्यात आल्या नाहीत आणि तिथूनच खरं तर वादाला ठिणगी फुटली. ज्या ठिकाणी ज्या संपूर्ण दुकानदारांनी त्या ठिकाणी morcha काढू शकतात त्यांना परमिशन्स मिळू शकते, तर मग आम्हाला का नाही, याच प्रश्नांवरनं खरं तर वादाला सुरुवात झाली आणि त्यावरनं आज आपण पाहिलं तर सकाळपासून सर्वच पक्षीय मराठी जे नागरिक आहेत ते रस्त्यावरती उतरले होते. पोलिसांनी जमाव पांगवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र तो कुठेतरी अयशस्वी ठरल्याचं पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणात नागरिक हे रस्त्यांवर उतरले, राजकीय पक्षाचे नेते हे देखील त्या ठिकाणी आले आणि या मोर्चाला सुरुवात झाली. हळूहळू तो संपूर्ण जमाव पांगवत police mira road स्थानकांजवळ तिकडे बंदिस्तरित्या आंदोलकांना थांबवून राहिले आणि त्याच ठिकाणी pratap sarnaik हे देखील पोहोचले. मात्र नागरिकांच्या उद्रेकापुढे pratap sarnaik यांना तिथून काढता पाय घ्यावा लागला.
हो
मात्र अजून ही ही इकडची जी एकूण माहोल आहे हा धगधगता आहे. या ठिकाणी अजूनही मराठी आणि इतर भाषीय लोकांचा जो वाद आहे हा कुठेतरी अजून संपलेला नाही या पाहायला मिळतोय. त्यामुळे या संपूर्ण ह्याच्यात पोलिसांची अक्षम्य चूक झाल्याचंच पाहायला मिळालं. एकतर morcha दडपणं, दुसरीकडे म्हणजे मोर्चाला परवानगी न देणं आणि ज्या ठिकाणी मोर्चाला परवानगी मागितली जात होते त्या ठिकाणी मोर्चाला परवानगी न देता इतर तिसऱ्याच ठिकाणी मोर्चाला परवानगी.
खरंय, निश्चितपणे ज्या ठिकाणी हा morcha प्रत्यक्ष निघाला त्या ठिकाणी आपले प्रतिनिधी अक्षय भाटकर आहेत, त्यांच्याकडे जाऊया. अक्षय, याच मार्गाची निवड नेमकी आंदोलकांकडून मनसेकडून का करण्यात आलेली होती आणि कशा प्रकारे या रूट हा जो मार्ग होता तो मार्ग वाद वादग्रस्त ठरलेला होता ज्याच्यावरून पुढच्या सगळ्या घडामोडी घडल्या?
मी हेच सांगू शकतो की ज्या ठिकाणी ही संपूर्ण घटना घडलेली होती, म्हणजे मीरा भाईंदरच्या एकूण गेल्या काही दिवसांमधलं जे राजकारण किंवा ज्या काही घटना घडल्या त्या सगळ्याचं केंद्रस्थान जे आहे ते jodhpur sweets हे होतं.
हो,
मग jodhpur sweets कुठे आहे तर ते बालाजी चौकात आहे, ज्या ठिकाणी बालाजी हॉटेल आहे त्या चौकामध्ये आहे आणि तिथूनच मोर्चाला सुरुवात करायची होती आणि ते सांगण्यात आलेलं होतं. मग तो morcha बालाजी चौकापासून ते वेगवेगळ्या भागातून म्हणजे शांतीनगरपासून इथे ज्या ठिकाणी मी सध्या उभा आहे इथे शहीद शहीदांचं एक स्मारक आहे आणि त्याच स्मारकाच्या इथे हा morcha जो आहे तो थांबवण्यात येणार होता किंवा तो थांबवायचा होता. आता इथे काय यायचं आहे, कारण की हे जे shahid major kaustubh rane आहेत ते मीरा भाईंदरचे होते, ते मराठी होते आणि म्हणूनच या चौकापर्यंत हा morcha आणायचं आंदोलकांनी सांगितलेलं होतं. मात्र पोलिसांना ते मान्य नव्हतं. जो हा रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जैन मंदिरं आहे, त्याचबरोबर गुजराती लोक जी आहेत ती या भागामध्ये मोठ्या प्रमाणात राहतात. जो बालाजी हॉटेलचा चौक आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुजराती आणि मारवाडी लोकांचे हॉटेल्स आहेत, त्याचबरोबर वेगवेगळी दुकानं आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जर morcha काढला असता, आंदोलन झालं असतं तर कदाचित तोडफोड झाली असती किंवा हिंसक वळण या मोर्चाला लागलं असतं अशी शक्यता होती आणि असे इनपुट्स हे पोलिसांकडे होते असं आपल्याला police आयुक्तांनी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळेच हा मोर्चाला हा मार्ग नको, दुसऱ्या मार्गाने morcha तुम्ही घेऊन जा असं या पोलिसांकडून सांगण्यात आलेलं होतं. मात्र ते मानण्यात आलं नाही. ज्या ठिकाणी अमराठी लोकांनी morcha काढला, ज्या मार्गावरून morcha काढला अगदी त्याच मार्गावरून आम्ही देखील morcha करणार असं आंदोलकांकडून सांगण्यात आलेलं होतं आणि अखेर पोलिसांना ते ऐकावं लागलं. सकाळपासून जी police पोलिसांनी परवानगी नाकारण्यात आलेली होती ती मूक परवानगी म्हणून का होईना पण पोलिसांनी परवानगी दिली आणि शेवटी याच मार्गाने हा morcha जो आहे तो पुढे पुढे सरकत होता आणि शेवट त्याचा झाला mira road स्टेशनच्या इथे, ज्या ठिकाणी shahid major kaustubh rane यांचं स्मारक आहे त्या ठिकाणी हा morcha येऊन थांबला.
निश्चित निश्चित
मात्र या संपूर्ण रूटमध्ये जो बालाजी हॉटेलपासून ते मीरा रोडचा हा जो स्टेशन परिसर आहे त्या स्टेशन परिसरात येईपर्यंत हे सांगणं महत्त्वाचं आहे.
नक्कीच निश्चितपणे हा जो महत्त्वाचा स्पॉट होता त्या ठिकाणाला महत्त्व होतं आणि त्यावरून हा सगळा वाद झालेला होता. धन्यवाद सूरज आणि अक्षय ही INSIDE STORY प्रेक्षकांपर्यंत पोहोचवल्याबद्दल.